मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी वाक्यप्रचार व त्याचा अर्थ व त्याचा वाक्यात उपयोग. 1. वाक्यप्रचार कणखर बनणे व त्याचा अर्थ काटक बनणे व त्याचा वाक्यात उपयोग. दररोज व्यायाम केल्यामुळे पियुषचे शरीर कणखर बनले. 2. वाक्यप्रचार राब राब राबणे व त्याचा अर्थ खूप कष्ट करणे व त्याचा वाक्यात उपयोग. शेतकरी आपल्या शेतात राब राब राबतो. 3. त्याचा वाक्यप्रचार तत्पर असणे व त्याचा अर्थ तयार असणे. त्याचा वाक्यात उपयोग. नेहमी दुसऱ्याला मदत करायला तत्पर असावे. 4. त्याचा वाक्यप्रचार पळ काढणे व त्याचा अर्थ पळून जाणे, लगेच निघून जाणे व त्याचा वाक्यात उपयोग. पोलिसांची चाहूल लागताच चोरांनी पळ काढला. 5. सुगावा लागणे त्याचा वाक्यप्रचार व त्याचा अर्थ मागोवा लागणे, अंदाज लागणे. त्याचा वाक्यात उपयोग. CCTV कॅमेरामुळे चोरांचा सुगावा लागला. 6. वाक्यप्रचार ताव मारणे व त्याचा अर्थ खूप खाणे, खाण्यावर तुटून पडणे व त्याचा वाक्यात उपयोग. प्रदीपने पाणीपुरीवर ताव मारला.
7. वाक्प्रचार हाणून पाडणे व त्याचा अर्थ बंद करणे, अडवणे व त्याचा वाक्यात उपयोग. समुद्रकिनारी सहल काढण्याचा बेत सरांनी हाणून पाडला. 8. वाक्प्रचार नाराज होणे व त्याचा अर्थ निराश होणे, वाईट वाटणे व त्याचा अर्थ वाक्यात उपयोग. परीक्षेत अपयश आल्यामुळे योगिता नाराज झाली. 9. वाक्प्रचार धाबे दणाणणे व त्याचा अर्थ खूप भीती वाटणे. त्याचा वाक्यात उपयोग. बिबट्याला बघून गावकऱ्यांचे धाबे दणाणले. 10. वाक्प्रचार कालवा उडणे व त्याचा अर्थ कोलाहल माजणे, गडबड गोंधळ होणे व त्याचा वाक्यात उपयोग. लग्नामध्ये पाहुण्यांचा कालवा उडाला. 11. विसर पडणे व त्याचा अर्थ विस्मरण होणे व त्याचा वाक्यात उपयोग. जून महिन्यामध्ये केलेल्या अभ्यासाचा परीक्षेपर्यंत विसर पडला. 12. वाक्प्रचार हात जोडणे व त्याचा अर्थ नम्रपणे विनंती करणे व त्याचा वाक्यात उपयोग. चोरी करून सापडलेल्या राजूने पोलिसांसमोर हात जोडले. 13. वाक्यप्रचार डोळे पाणावणे व त्याचा अर्थ डोळ्यांत अश्रू येणे, रडवेले होणे. त्याचा वाक्यात उपयोग: पियुषला आई ओरडल्यावर पियुषचे डोळे पाणावले. 14. वाक्यप्रचार सहभागी होणे व त्याचा अर्थ सामील होणे व त्याचा वाक्यात उपयोग: निशा आपल्या शाळेच्या कबड्डीच्या संघात आपल्या खेळाच्या कौशल्यांमुळे सहभागी झाली. 15. वाक्यप्रचार गौरव करणे व त्याचा अर्थ सन्मान करणे. त्याचा वाक्यात उपयोग: निशांतने परीक्षेत मिळवलेल्या यशाबद्दल त्याचा गौरव करण्यात आला. 16. वाक्यप्रचार फसगत होणे. त्याचा अर्थ फसवणूक होणे. त्याचा वाक्यात उपयोग: अजितची एका ऑनलाईन व्यवहारात फसगत झाली.